मुर्तीजापुरात गणेश विसर्जनाची पर्वणी पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी झाली. नगर परिषद व स्वच्छता अभियानाच्या संयुक्त उपक्रमात सहाशे चार गणरायांचे विसर्जन पवित्र कुंडात झाले. दोन हजारांवर नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उपक्रम ऐतिहासिक ठरला. अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापुरात यंदा गणेश विसर्जन सोहळा पर्यावरणपूरक पद्धतीने पार पडला. नद्या तलावांचे प्रदूषण आणि वाढती पाणी टंचाई यावर उपाय म्हणून गेल्या नऊ वर्षापासून येथे विसर्जनासाठी पवित्र जलकुंडाची परंपरा जोपासली जाते. यंदाही नागरिकांनी उत्साहाने प्रतिसाद देत सहाशे चार घरगुती गणरायांचे विसर्जन भक्तिभावाने केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारलेल्या पवित्र कुंडाचे पूजन पंचनद्यांच्या पवित्र जलाने करण्यात आले. याप्रसंगी आमदार हरीश पिंपळे, प्रशासनातील अधिकारी, पोलीस विभाग, समाजसेवक आणि विविध मान्यवर उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी स्वतःच्या घरगुती गणरायाचे विसर्जन करून इतरांसाठी प्रेरणादायी उदाहरण घातले. या उपक्रमात स्वच्छता अभियान टीमच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. नागरिकांच्या म्हणण्यानुसार विसर्जनाच्या या पद्धतीमुळे पाणी स्रोतांचे रक्षण होते आणि पुढील पिढ्यांसाठी पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण होते. ढोलताशांच्या गजरात बालकांच्या डोळ्यातले भावपूर्ण क्षण आणि शहरवासियांची पर्यावरण जपण्याची शपथ या सर्वांमुळे कार्यक्रमाचे वातावरण भक्तिमय आणि प्रेरणादायी झाले. मूर्तिजापूर शहराने पुन्हा एकदा दाखवून दिले की परंपरेला धक्का न लावता पर्यावरण संवर्धनाची दिशा देणे शक्य आहे. या उपक्रमामुळे शहरभर समाधान आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले.